रवी राणा आणि navneet rana यांचं जे वागणं गेल्या 5 वर्षात होतं, त्या पद्धतीने त्यांनी आमदार आणि खासदार झाल्यावर आपण देव असल्याच्या आविर्भावामध्ये वागलेले आहे.
राजकारणात कोणी परमनंट शत्रू नसतो किंवा मित्र नसतो.
या ठिकाणी रवी राणा आणि navneet rana यांचं जे वागणं गेल्या 5 वर्षात होतं, त्या पद्धतीने त्यांनी आमदार आणि खासदार झाल्यावर आपण देव असल्याच्या आविर्भावामध्ये वागलेले आहेत. अतिशय खालच्या प्रतीची वागणूक त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना, मग भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आहेत त्यांना सतत 5 वर्ष त्यांचा उल्लेख पालकमंत्री म्हणून करणं, त्या ठिकाणचे जे पदाधिकारी त्यांच्या घरावर त्यांच्या गाड्या आणि घरं फोडणं, त्यांच्या आईवडिलांवर दगडफेक करणं, त्यांना रस्त्यामध्ये मारणं, त्यांना न्यूज चॅनलसमोर थोबाडणं, म्हणजे हे प्रकार त्यांनी केलेले. प्रत्येक वेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची प्रतारणा केलेली आहे आणि त्यामुळे अतिशय मोठी खदखदी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आहे आणि त्यामुळे कुठेतरी विरोध हा पहिलाच भारतीय जनता पार्टीमधून त्यांना नक्कीच आज जरी दिसत नसला तरी नक्की निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला.
राजकारणात कोणी परमनंट शत्रू नसतो किंवा मित्र नसतो. खास करून आज ही जी लढाई चालू आहे ही देशाच्या पंतप्रधानांसाठी आज सगळीकडे चालू आहे. 400 पारचा आकडा एका ठिकाणी धरलेला आहे आणि देशाचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांच्यासाठी सगळेच्या सगळे लढण्यासाठी तयार होते. आमचे पदाधिकारी आजही स्टँड बायवर आहेत, परंतु कुठेतरी नक्कीच पॉझिटिव्ह चर्चा आता हे गेल्यानंतर आम्ही नक्की बसून चर्चा करू आणि नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह आउटकम त्याच्यामधून येईल.